Preview, preview, preview.
Visarwadi Navapur तालुक्यातील विसरवाडी पोलीस ठाण्यात शनिवारी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस व उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत विसरवाडी पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या नागरिकांसाठी तक्रार निवारण दिन घेण्यात आला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस हे स्वतः उपस्थित राहून तक्रारदारांच्या तक्रारींचे निवारण केले.
गोष्टीला तत्काल रिपोर्ट करायचा आहे. पोलीस स्टेशननी जर त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही केले, रिपोर्टिंगमध्ये विशेष करून डायल एकशे बाराचा वापर, वन वन टूचा जर वापर केले तर तो रेकॉर्डवर असतो. पोलीस पाटीलांनी स्वतःहून गावामध्ये जे काही गोष्टी घडली, बहुत सारे प्रकरण में असं दिसून येते की आकस्मिक मृत्यू होऊन जाते, परिवार रिपोर्ट करत नाही, पोलीस पाटील सुद्धा रिपोर्ट करत नाही आणि परस्पर अंत्यविधी होऊन जातो, मग नंतर एलिगेशन येतं. तर तसा होता कामा नये. पोलीस पाटीलचा स्वतःचं काम आहे, आपण जाऊन संपर्क ठेवायचा, सर्व गावामध्ये काय चालू आहे त्याबद्दल एक तुम्हाला माहिती असली पाहिजे आणि काही चुकीची गोष्टी घडत असल्यास काही ते मोठे होण्यापूर्वी त्याला रिपोर्ट करणे अपेक्षित आहे. तर नेहमी आपले जे प्रभारी अधिकारी आहेत त्यांच्या संपर्कात राहा. माझा नंबर घ्या, काही तुम्हाला असा वाटलं की कुठे योग्य प्रतिसाद भेटत नाही पोलीस स्टेशन स्तरावर तर नक्की मला रिपोर्ट करा. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये जे संबंधित व्यक्ती आहे त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई झालीच पाहिजे. ते होत नसेल आणि योग्य कारवाई झाली नसेल तर त्याच्याबद्दल सुद्धा एस डी पी ओ साहेबांना किंवा मला मेसेज करत चला किंवा तक्रार देत चला.
यावेळी नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, भाजपा नवापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सत्यानंद गावित, ॲडव्होकेट रोशन गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल, उद्योगपती विजय अग्रवाल आदी उपस्थित होते. नागरिकांच्या तक्रारी व समस्यांचे लागलीच निवारण व्हावे, तक्रारदारांचा वेळ वाचावा यासाठी नागरिकांशी सरळ संवाद साधता यावा या उद्देशाने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी जिल्हाभरात प्रत्येक शनिवारी तक्रार निवारण दिनाचे आयोजन केले आहे. त्यानुसार विसरवाडी येथे आज शनिवारी तक्रार निवारण दिन घेण्यात आला. यावेळी विसरवाडी पोलीस ठाणे अंतर्गत एकूण सव्वीस तक्रारी दाखल करण्यात आलेल्या होत्या. त्यापैकी पंधरा तक्रारी निकाली काढण्यात आल्या आहेत. त्यावेळी तक्रारदारांच्या समस्यांचे निराकरण करण्यात येऊन काहींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे, तर काहींच्या तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कर्मचारी तसेच परिसरातील पोलीस पाटील व तक्रारदार नागरिक उपस्थित होते. N H Jadhav, NazarbaazNews, Visarwadi.